कर्जतमध्ये जागतिक पर्यावरण दिन व शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने मोफत झाडे वाटप, राजे छत्रपती फाउंडेशन यांचा पुढाकार. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनवणे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या शिवराज्याभिषेक दिनाचे व जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून राजे छत्रपती फाउंडेशन यांच्या माध्यमातून पर्व 9च्या निमित्ताने आज शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी नागरिकांना मोफत झाडे वाटप हा कार्यक्रम कर्जत फाटा येथे सकाळी ठीक 11:30 वाजता फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. राजे छत्रपती फाउंडेशन यांच्यातर्फे दरवर्षी हा पर्यावरणाचा समतोल साधण्याच्यासाठी स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत असून महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या शिवराज्याभिषेक सोहळा दिन या निमित्ताने नागरिकांना मोफत झाडे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांना विविध प्रकारची 200 झाडे वाटप करण्यात आली. या सामाजिक व देशव्यापी कार्यक्रमात नागरिकांचा अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. प्रत्येक नागरिकाने एक झाड लावावे व जगवावे व पर्यावरणाचा समतोल राखावा ही स्तुत्य कल्पना राजे छत्रपती फाउंडेशन यांचे मार्फत दरवर्षी अंमलात येत असते. त्यांचेतर्फे दरवर्षी सुमारे 200हून अधिक झाडांचे वाटप करण्यात येते. या कार्यक्रमासाठी निलेश गायकवाड, ऋषिकेश भगत, रोहिदास लदगे, हेमंत कोंडिलकर, जीवक गायकवाड यांचेबरोबरच मोठ्या संख्येने राजे छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.